एक ही तो ज़िंदगी है, जी लो. हा, आपण ॲक्च्युली ना पोहे नाही खाते. आमचा गोटू दादा बोलला की म्हटला पुरी भाजी खाऊ आपण, चलो खाएंगे भाई. ओमकार म्हणला उडपीला, ओमकारला म्हणलं नाही आपण खाऊ पुरी भाजी. म्हणलं आलोय तर थोडंसं फेमस फेमस असं काहीतरी खाऊन घेऊयात. एक ही तो ज़िंदगी है, जी लो. तरी महाराष्ट्र म्हणून आहे इथं खायचं आपल्याला पुरी भाजी. बसायला जाणार नाही, चांगलं भरलेलं आहे पण हा. चांगलं पुरी भाजी घातल्यात. आणि आमचा हा माझा तो काय सत्तर रुपयाला काय तर स्पेशल पुरी भाजी, पण काय ते पुरी भाजी मागवली, खाऊन घेतो आधी मग तुम्हाला सांगतो.
मला असं का वाटतं मी याच्या जवळ बसले म्हणलं मला काढणार आहे शंभर टक्के.
मित्रांनो तुम्हाला ना मला अजून एक दाखवायचं आहे. ॲक्च्युली इथं जर हॉटेल रेस्टॉरंटमध्ये आला तुम्ही काही खायला का चहाच्या ह्याच्यामध्ये, हा ॲज अ ग्लास पाणी पिण्यासाठी तुम्हाला हेच भेटेल, ग्लास शक्यतो नाही भेटायचं तुम्हाला. म्हणजे मी तरी आता अजूनपर्यंत नाही पाहिलेले. तर दिस is the मग विषय असं
कसं झालं असं माहिती आहे का डाऊन एक
असं पाहिजे पाणी. ही एक पुरी भाजी आहे. आवडलं का?
बेस्ट.
बेस्ट ना?
बेस्ट.
शिरकू नाद तिकडे टाका. एक नंबर विषय आहे. पण हा आहे ना आपल्याकडे कसं मिसळ पाव असतो आणि मिसळमध्ये जर सॅम्पल असतं ना ते आपण एक्स्ट्रा मागू शकतो. तसा विषय पुरी भाजी मागवली ना तर पुऱ्या पण आपण एक्स्ट्रा घेऊ शकतो ॲज सारखं पावसारखं, आणि भाजी भाजी म्हणजे ती सॅम्पल ते आपण घेऊ शकतो एक्स्ट्रा. सो सुपर विषय तुफान लिटरली. म्हणजे ना ओमकार आणि श्रीकांत आहे ना खाण्याच्या प्रेमात पडले ते
लय ना.
लय नाद. म्हणजे पुरी भाजी वडापाव आपल्या आपल्या गावात ना चहा चहा तर तो विषयच नाही. हे नक्की ना तिकडे गेलं तर तिच्या चहाला शिव्याच घालणार आहेत. <laughs> कुठे प्यायचं म्हणून चहाला शिव्याच घालणार आहेत. एवढा भारी चहा मिस करणार आहेत पण.
नाही नाही, चहा सोडला तिकडं जाऊन, तिकडं जाऊन चहा सोडला.
हा <laughs> तिकडे जाऊन चहा सोडणार.
हा, डायरेक्ट पुढच्या गोटू दादाच्या लग्नाला यायचं, तेव्हाच चहा प्यायचा. दणकून ते पण असा स्टॉक.
हा
मी येतो पंधरा वीस दिवसांनी येतो पुन्हा.
कुठं पुण्याला?
हा.
पुण्याची?
हा.
हा ओके
हो.
हा, नशीब बोलले गोटू.
ओके.
काहीतरी बोल.
हे हाय हाय.
दाजी आला दाजी.
ती काय मला ओळखेल. आमच्या गुड्डूला ना मे बी आलेली पुण्याला. गुड्डूचे लग्न किती वर्ष आले? हा गुड्डू गोट्या सात वर्ष झाले. त्याच्या आधी ती पुण्याला आलेली, बरोबर का? हां हां, तर मे बी ना तेव्हाच भेटलो होतो, बरोबर का? आणि त्यांच्या लग्नात तुम्ही आलो नाही, कोरोनाच्या नंतर आलं, कोरोनाच्या आधी, कोरोनाच्या आधी लग्न झालं होतं ना? हां, तर तेव्हा ती नंतर पहा पुण्यात होती वाटतं. मग पुण्यात एक दोनदा भेटलो होतो वाटतं लग्नानंतर, I guess, बरोबर ना? पण तेव्हा त्यानंतर तर भेटत नाही. मी चालू आहे दहा वर्षानंतर गावाला. असो, ही आमची ती सात भावंडामध्ये एक असलेली बहीण, सात भाऊ आणि एक बहीण, ती आमच्या शिवमची आत्या आत्या आत्तू.
आतू.
पण मस्त. आपण आता चहा बनवते, चहा घेऊन निघूयात दाजींच्या ऑफिसवरती. सांगतो, नवल असतं नवल. <laughs>
तुझ्या व्हॉट्सअपवर टाइमपास करत बसू.
बहुतेक हिचा पहिला बड्डे, पहिला माझा पहिला वाढदिवस म्हणजे भरपूर दोन हजार बावीसला पहिला दिवस, म्हणजे आता चार वर्ष झाले. बावीसला पहिला दिवस, पहिला होता बड्डे बावीसला, बावीसला पहिलं म्हणलं.
चार वर्ष. तेवीस ला दुसरा आणि चोवीस ला तिसरा,
हा म्हणजे तिसरा, तिसरा झाला मार्चला.
चौथा येईल ना.
हा चौथा येईल आता. येस, फोर्थ बर्थडे, चार वर्ष. हेच नाव पाडले बुटका दाजी. <laughs> ए बुटका दाजी, ए बुटका दाजी. वॉच बद्दल ना एकदम क्युरियस झाली आहे ती, <laughs> है ना?
काय नंबर एक
<laughs>
नाही होणे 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 होणे.
ठेवायचं. थोडा थोडा थोडाच आहे. बघून तरी. परत संध्याकाळी दोन तीन कप चहा.
डेंजर.
संध्याकाळी माळावर जायचं आपल्याला.
काय
माळावर बाटल्या घेऊन.
हा
का? हे बाई, नाही नाही नाही.
तो काय म्हणतो बघ.
ती वॉच मध्ये लय लय माहितीये का?
ए ऋतिका, तो तो काय म्हणतोय?
नाही.
<laughs> नाही.
नाही.
चला, ही रितिका आणि मागं गुडू बसली आहे, तर सगळ्यांना आपण घेऊन निघालोय डायरेक्ट.
हो का नाही?
आता गावात भेटूयात. Okay, let's go.
गुड्डूला दाखव की गुड्डू आहे म्हणून.
हाय की गुडू, गुडून बघितलं की गुडून <laughs> चला, ऍक्च्युली आता खरी आहे ना मजा येईल आपल्या, नाही का?
कुठं जा झाकून टाकायला सर. पुढं बसली म्हणून जरा जागा मोकळी झाली.
म्हणजे आता लग्न राहिले की ते आता ट्वेंटी सेव्हन आहे ना, आपलं ट्वेंटी नाईनला निघायचंय. सो आजची रात्र उद्याची रात्र, परवाच्या रात्राला आपल्या हळद आणि एंगेजमेंट असेल लातूरला, असा विषय.
नाही ना, आता नाही.
सो मजा येईल आता, कारण की ताई पण आली आहे, बरेच पाहुणे येत आहेत, चुलत्या आल्यात, मामी मामा तर ते एकाच ठिकाणी आहे.
घरी कुठे
सो मजा येणार आहे आता.
पाठीमागे सगळं हे आहे ना, पोते आहे ना.
आणि आता जर हां दाजींना भेटलो ना, दा दाजी आपले सी आहेत, त्यांचं ऑफिस आहे इथं, तर त्यांना आपण भेटलो आणि निघालो आता.
मग आम्ही बंगलो करायला झोपायला बंबरीत.
तर दाजींना म्हणलं की या तुम्ही लग्नाला आता, ठीक आहे. मी ना कधीच म्हणजे एक्सपेक्टच केलं नव्हतं की आपले तर सी ए पेट्रोल आणि सी एच डिझेलचं तर आहे बरेच, पण सी एन जीचं पण आहे एक, राईट.
वन हँड ब्रेक.
आणि मी इलेक्ट्रिक स्टेशन तर अजिबात अनएक्सपेक्ट म्हणजे एक्सपेक्टच केलं नव्हतं.
अरे नाही, इलेक्ट्रिसिटी नाही.
आहे रे,
हे तू बम का
कुठे?
मागे गेलो ना.
गेलं?
अरे नाही, अजून तयार झालेलं.
कट कर पंकज, ते परत रिटेक.
अरे भोंड्या तिथं आहे ना, ते बघितलं आम्ही.
ए आहे आहे गोट्यात आहे,
मग
ईव्हीच आहे ना.
ईव्ही स्टेशन आहे.
हो, एव्ही स्टेशन तिथं.
आ- आम्हाला पण कसं माहितीये का, आमच्या इथं वाकडमध्ये आहे म्हणून आम्हाला माहिती आहे.
हा, तर ते आम्हाला दिसलं, म्हटलं यार क्या बात आहे, नाईस म्हटलं, नाईस, प्रगती आहे म्हटलं, चांगली गोष्ट आहे.
जाताना एकदा व्हेरीफाय करा.
सो ईव्ही स्टेशन आहे हे बघून चांगलं वाटलं, बाकी काय विषय नाही.
पुण्याला जाताना एकदा व्हेरीफाय करा. कोणाला गरज आहे इथं.
सो काळां कालांतराने मे बी पुढच्या दोन तीन किंवा पाच वर्षानंतर चार्जिंग स्टेशन अजून वाढतील आणि सी एन जी पण वाढतील अजून.
हे गोट्यात सरळ जायचं का व- वळायचं ना खाली?
नाही नाही, सरळ जाते.
Nice, good.
त्यानं आम्हाला काल दिवसभर बसलं
लय मुराळी गुंतवली होती माझ्या
आणि मग आता तू काय बायाची पर्स वापरतो?
ते आले तिला घेऊन ना, मग ते घेऊन यावं म्हणलं.
पर्स हातास.
चला चला,
बापरे.
बाप रे.
बहिणी बहिणीची पर्स आहे,
सवय लावून घेतोय तो. नाही, स- सवय लावून घेतोय सवय.
चॅलेंज केले आम्ही दुकानदारणीला.
बहिणीची पर्स आहे. <laughs>
प्रॅक्टिस प्रॅक्टिस,
चॅलेंज केली, चॅलेंज.
हा
ताईच्या नावावरती प्रॅक्टिस चालू आहे, बाकी काय नाही.
पप्पा कुठे आहे ग?
ताईचं नाव पुढे करायचं.
हा,
या बस रे मोंडे.
पॉइंट आहे तो.
उद्या करणार तुम्ही डान्स?
हा मग.
लो चली मैं
दवाखान्यात.
करणार ना?
देवर की बारात हॉस्पिटल.
काय ग पोरी? हा काय काय
मामाकडून गिफ्ट घे.
काय आहे?
रितिका. Okay okay okay
Okay okay okay okay
Okay bye, thank you. लय म्हणते अगं.
okay bye.
जवळ तर इथं आहे ना, तवर तर मी छाप येणार, घरी गेल्यावर सोडून येणार.
आत्ताचा शेवटचा, आत्ताचा हा थर्ड लास्ट, थर्ड लास्ट, आत्ताचा थर्ड
शेवटचा चहा बोला.
थर्ड लास्ट
लास्ट,
थर्ड
दिवसातला, थर्ड लास्ट.
दिवसातला थर्ड. किती झाले?
आजच्या दिवसातला माझा
पाच पाच झाले ना?
सकाळ धरून पाचशे आहे, पाच.
पाचवा चहा आहे, दिवसातला पाचवा चहा आहे. व्यसन लागतं व्यसन.
बरबाद केले नाही आपल्याला, याला हाना धरून.
पहिलं बघ, पहिलं आता येईन बघ.
नाही नाही, अरे मी ऍक्च्युली आलो नसतो इकडं, पण काय म्हणलं माहिती का, मी इकडं तुम्हाला चहा यायला आणलं नसतं, पण आणलं का माहिती का, गोठे म्हणला आपण स्टँडवरचा चहा पिऊ. आणि जे आलो तेव्हाच तीन चहा पिले, त्यानंतर कंटिन्यू चालू आहे, लिगसी कंटिन्यू. गेस what मित्रांनो, आम्ही आलोय सहावा चहा प्यायला दिवसातला. या
शॉर्ट कसं आहे माहिती आहे तुला?
नाही, एवढे सुखी राहणार आहे ही माणसं.
हो,
पण पंकज, तुला एक गोष्ट सांगू का मी? विषय कसा आहे, इथल्या लोकांचं कसं आहे, ह्यांना माहिती आहे परिस्थिती कधी पण चेंज होऊ शकते, आपल्याला एकामेकाशी गरज आहे.
नो डाऊट ॲट ऑल. हा
इथं लोक राहतात तसे. आपल्या इथं तसं नाही. आपल्या इथं आपला दरवाजा बंद झाला बाई, संपला विषय.
हम्म
इथं जसं आहे ना, आता तुझ्या लग्नाच्या टायमात मी बघतोय ना, नॉर्मल काय झालं, लोक येतात बसतात की नाही का लग्नाचं वगैरे काय. आपल्या इथे आहे ना, आवर्जून बोलावं लागतं, नाही ना बोलावलं कोण येत नाही.
ज्ञान दिले चांगलं. हा जो चहा आहे ना, हा वडाचं झाड आणि ह्या वडाच्या झाडाखालचा हा एकमेव चहा होता. मागे दिसतोय ना वड, तो पहिला एकमेव चहा होता, बाकीच्या नंतर चहा झाले तिथं, पण हा
लय झोप आली.
हॉलमध्ये जातो आपलं हवा मस्त येते, झाड आहे.
एकदम फेमस चहा होता. तो आपण जो पितो ना तिकडं, तो सेकंड ब्रांच म्हणू शकतो याचा, तो वाला विषय येतो, पण
नाही, वरती खोली आपल्या खोलीमध्ये बेस्ट हॉलमध्ये याच्यामध्ये कारले.
हा, इकडे
हा चहा खूप फेमस आहे. हे आमचे बाळू काका,
हा का?
आपण चाललोय आंब्याला, आंबा धुवायला. आता वाजले सात आणि निघाले आंब्याला थोडीशी शॉपिंग करायला, जी की राहिली होती ती चाललो घ्यायला आपण, कारण की एक तासामध्ये मॅच आहे. त्यामुळे मॅच म्हणजे इंडिया वर्सेस इंग्लंड, जवळपास लगान सेमीफायनल टू. आम्ही तुम्हाला म्हटलं ना, डायरेक्ट आपण आलोय शॉपिंगला थोडंसं. आणि शॉपिंगला म्हणण्यापेक्षा आपण नाही का मार्केटमध्ये आलो मेन. तिकडं वहिनींच्या म्हणजे मै तोंड ओळख आहे, पण मला त्यांचं नाव नाही माहिती खरं म्हणायला गेलं तर.
हे हे काय बरोबर नाही.
नाही खरंच मला ॲक्च्युअलमध्ये ना, आता मी वहिनींना पण कॉल केला होता व्हिडिओ, पण त्यांनी उचलला नाही, मे बी कामात असतील ते.
हे असं असतं.
पण पण मला माहिती आहे की वहिनींकडनं काहीतरी आहे, म्हणजे एक्झॅक्टली नाही माहिती आहे.
त्यांचा भाऊच भाऊ आहे.
मावस भाऊ आहे ना, हां तेच म्हणलं मी ह्याला पण की भाऊ आहे वहिनींचे, पण कोणते ते माहीत नाही. हे आपले वहिनींचे मावस भाऊ आहे.
प्रमोद देशमुख.
हां येस राईट. तर असा विषय आहे,
हो सात क्या
तर असा विषय आहे. म्हणून म्हणलं चांगलं आहे, जाऊ द्या म्हणलं ॲटलिस्ट नाही का मार्केटमध्ये येऊन येऊन आणि त्यांच्या दुकानात आले, बाकी एवढे दुकान सोडले पण इथं आले बरोबर. पण जाऊ द्या ते, हां भेट ठरली होती म्हणून आपण इथं आलो, राईट.
आज ठरली होती भेट.
पण या बरं का लग्नाला सांगितलंय ना, हां नाही तेच म्हणलं ना, लग्नाला सांगितलं का नाही.
अरे ठीक आहे, तुमची पत्रिका दाखवायला. तीस तारीख
कसं आहे
अं, चिंचोलीची सासरवाडी ना आपलं
चिंचोली कुठली तिकडची
चांगला दिसतोय
केचकडली सासरवाडी ना तुमची?
नाही, बोरी सावरगाव.
हो सॉरी, बोरी सरगाव.
हां आणि ते लातूरला राहतात, असा विषय.
हो हो हो
ए घेऊन टाक बघ तुझ्या आहे बाबा, मी काय बोलू.
असं म्हणतोस.
सॉरी, बोरी सरगाव माझ्या डोक्यात नाही.
पण सॉरी बरं का प्रमोद भाऊ, मी हे नाही झालं.
नाही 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 नाही
अहो मी दहा वर्षांनी आलोय, दहा वर्षांनी आलोय मी गावाला.
हो, लग्न झाल्यानंतर.
दादाचं आहे ना सामान नेलं का टेम्पोमध्ये गेलतो का, त्यानंतर आत्ता आलोय.
हां
आणि त्यानंतर आहे ना सोनीच्या लग्नात आलो होतो, पण आंब्याचं आंब्याला चालू होतो, आंब्यावरून तिकडे गेलो होतो, गावाला नाही गेलो त्यावेळेस.
हो हो
बरोबर ना वाटे, तू पण होता त्यावेळेस. असा विषय. तर अशी मोठी स्टोरी आहे. पण चलो चांगलं आहे, एक भेट होती ती झाली, आता लग्नात भेटू. हा बाय बाय.
नक्की.
दुकान एक नंबर आहे, फॅशन टू पॉईंट ओ म्हणून. अजून एक दुकान आहे का? का एवढं एकच आहे?
D fashion two point.
D fashion two point O मस्त दुकान आहे, सगळ्या प्रकारचं ॲटलिस्ट आपल्याला भेटू भेटते इकडं. सो फुल इज्जत, एक नंबर. बरं झालं आमच्या गोट्यानी आहे ना चक्कर वाचवली. त्याला म्हटलं कपडे आत्ताच घे, दोन ड्रेस घेतले मस्तपैकी, एक थोडासा शॉर्ट कुर्ता वगैरे घेतलाय आणि पॅन्ट वगैरे घेतली. सो नाईस गुड कॉम्बिनेशन. म्हणलं काहीतरी आमच्या ओमकारकडून घ्यावं म्हणलं त्यांनी. आंबे जरा सगळीच बाहेर झाले ना, मग आम्ही सारखंच जातो आंब्याला. हे जरा
चड्डा चड्डा जेवलास का तू?
चला ए जेवायचं वाटा.
अरे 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 ए याच्या अंगात आले
त्यांना जीव तर दे ना आता.
काय काम नाही केलं, काय जेवतच नसते.
लिंबाचा पाला आणा लवकर.
हा
झुडपो का तुला लिंबाचा पाला?
हे दोघं बघताय का? चाललो आता आपण झोपायला. आणि अशा रीतीने ना मस्त दिवस एंड झालाय भारी. आपण आहे ना अं, काय म्हणतात त्याला, सगळं जेवण खावण हे ते सगळं झालेलं आहे. नवीन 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 हा.
ए रे, तू वर फेकायचं.
वर घ्या, परत आणतो मी.
ए हागरे.
कॅमेरा घेऊन जायला.
नमस्कार मित्रांनो, आणि आपली दिनचर्या चालू झालेली आहे. आज आहे शुक्रवार.